बघा, आपण आता घटक क्रमांक 10वा यातला प्रयोग पाहणार आहोत. तर मागचा प्रयोग आपण पाहिलेलाच आहे, वनस्पतीत पाणी असतं. तर आता आपल्याला जो प्रयोग पाहायचा आहे त्याच्यामध्ये काय पाहायचं आहे, तर एक मेन बघा, पाणी पारदर्शक असते, पाणी पारदर्शक असते. तर त्यासाठी लागणारं साहित्य काय आपल्याला? पाणी, मेणबत्ती, पुष्टा, काचेचा ग्लास. आता याच्यातून आपल्याला सिद्ध करायचंय. बघा, आता आपण काय घेणार आहे? पाणी घेणार आहे. हा आपला काचेचा ग्लास आहे. हा, याच्यामध्ये मी काय भरलेलं आहे? पाणी भरलेलं आहे. त्यानंतर मी काय केलं, एक मेणबत्ती घेतलेली आहे आणि ती मेणबत्ती पेटवलेली आहे. आता याच मेणबत्तीमधून आपल्याला या मेणबत्तीतून काय करायचं आहे, हा जो आपला काचेचा ग्लास आहे या काचेच्या ग्लासमधून मेणबत्ती आपल्याला मेणबत्तीची ज्योत दिसते का पाहायचं आहे. आता बघा, मी पाहते आणि मग मी एक जणाला बोलवते. मला तर मेणबत्ती दिसलेली आहे. ये बाळा, तू मेणबत्ती दिसते का बघ? दिसली, त्याला मेणबत्ती दिसलेली आहे. आता मी कशाचा वापर करते बघा, पुष्टा. आता मी पुष्ट्याचा वापर करते. मला मेणबत्ती दिसत नाही, तुला दिसते का बघ?
नाही.
नाही. आता याचं आपल्याला कारण पाहिजे, का दिसत नाही? काचेच्या ग्लासमधून तर दिसली आणि पुष्ट्यातून दिसली नाही. हा, क्षितिज सांग बाळा, उभा राहा.
काच पारदर्शक आहे आणि पुट्टा अपारदर्शक आहे.
पुष्टा हा अपारदर्शक आहे आणि काच ही पारदर्शक आहे. म्हणजे यात पाणी आहे, पाणी सुद्धा काय झालं? पाणी सुद्धा काय आहे? पारदर्शक. आता ही एक दाखवणार आहे. ये बाळा, तिकडून ये, बाहेरून ये. बघा, ती काचेतून दाखवते. सगळ्यांना मेणबत्ती दिसते का बघायचं तुम्ही. हा, दाखव तिकडं काचेतून. दिसली तुम्हाला? हा, बघा, तू इकडं सरक, मग दिसेल जरा.
हो.
हा, जरा खाली घे. हा, दिसली. म्हणजे काच सुद्धा काय झाली? पारदर्शक आहे आणि पाणी सुद्धा पारदर्शक आहे. हे आपले काय झाले? गुणधर्म. काय आहे ते? गुणधर्म. म्हणजे पारदर्शक आणि अपारदर्शक हे आपले पाण्याचे गुणधर्म किंवा वस्तूचे, पदार्थांचे गुणधर्म. काय म्हणूया आपण त्याला? पदार्थांचे गुणधर्म. कारण बघा, पुष्ठा अपारदर्शक आहे आणि काच काय आहे? पारदर्शक आहे. याच्यातून काय सिद्ध झालं? तर पाणी पारदर्शक आहे आणि पुष्ठा अपारदर्शक आहे. म्हणून आपल्याला काचेतून आणि पाण्यातून मेणबत्तीची ज्योत दिसली, परंतु पुष्ट्यातून ज्योत दिसली नाही. याचं कारण कोण सांगेल? दुर्वा, सांग बाळा कारण.
पुष्ठा अपारदर्शक आहे म्हणून.
हा, आणि काच काय आहे?
पारदर्शक.
काच पारदर्शक आहे. ती पाहताना बघा तुझ्या फोटो. मला दिसत नाही हं? पुष्ट्यातून मला दिसत नाही ह्याची मेणबत्तीची ज्योत. कारण का दिसत नाही? तर पुष्ठा अपारदर्शक आहे. आणि काचेतून मला दिसली, काचेतून काय झाली? दिसली. तर काच काय आहे? पारदर्शक आहे. आता मुलं तुला पुस्तकात बघायचं.
लाईन करा, लाईन लाईन करा. बोलत राहा मॅडम काहीतरी.
हा बघा, आता पुष्ट्यातून दिसली का तुम्हाला? नाही. काचेतून दिसते का बघा? दिसली. मग काच कशी आहे? बघा, तुमचं तुम्ही बघा. मी लावू पुष्टा पुढं. चला, चला, चला पुढं.